सोलापूरकरांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. बहुप्रतीक्षित मुंबई सोलापूर विमानसेवा अखेर सुरू होत असून आगामी 15 ऑक्टोबर रोजी या सेवेचे उद्घाटन होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत या विमानसेवेचे औपचारिक उद्घाटन होईल. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या सेवेचे उद्घाटन झाल्यानंतर पहिले प्रवासी म्हणून त्याच विमानानं सोलापूरला येणार आहेत. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी याबाबतची माहिती दिली. मुंबईत होणाऱ्या या विमानसेवा उद्घाटनाच्या सोहळ्याला केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांचीही विशेष उपस्थिती असणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहेत. दरम्यान या नव्या विमानसेवेमुळे सोलापूर आणि राज्याची राजधानी मुंबई यातील दळणवळण अधिक जलद होणार असून याचा फायदा व्यापारी, विद्यार्थी आणि पर्यटकांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. ही सेवा स्टार एअर या कंपनीमार्फत आठवड्यातून 4 दिवस उपलब्ध असणार आहे.